नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र विकास. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खास आहे, कारण आपल्याला आज पहिल्यांदा कुणीतरी गिफ्ट पाठवले एवढ्या दिवसातून. ज्यांनी पाठवले त्याचं नाव नाही याच्यावर, पण आपण ते नक्कीच उघडू आणि ज्यांनी पाठवले त्यांना मनापासून आभार. तर चला मित्रांनो, चला मित्रांनो, आता आपण उघडू, पाहू याच्यात काय आहे. बघू याच्यात काय आहे. थांबा,
काय आहे?
काहीतरी दिसतंय. अरे वा, टी शर्ट आहे वाटतंय मला. का मानवीला आहे? एम साईज आहे. पाहू आपण. मानवीसाठी दिसतंय. छान आहे का मित्रांनो? Thank you बरं का ज्यांनी पाठवले त्यांना परत एकदा मनापासून. तर मित्रांनो, आपण हा टी शर्ट मानवीला घालू आणि याच्यावर व्हिडिओ काढू तिचा आणि त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचल.
काय खाते?
तर चला, असेच गिफ्ट पाठवत राहा आणि असे तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ पाहायला मिळतील. मस्करी केली. धन्यवाद परत एकदा. चला बाय.